ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली सगळ्यांसाठी नाश्ता बनवत असते, तोपर्यंत तिला चक्कर आल्यासारखे होते. मग विमल सायलीला धरते आणि म्हणते, सायली ताई अहो काय होतंय तुम्हाला, कसला त्रास होतोय का? सायली आता पटकन पुढे टेबल धरते. आता त्याच वेळेला विमल म्हणते की सायली ताई गरगरल्यासारखे होतंय का तुम्हाला, पित्ताचा त्रास पुन्हा व्हायला लागलाय का? तेव्हा मग आता उन्हाळा आहे ना, त्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल असं विमल तिला म्हणते. आता विमल तिच्यासाठी छान थंड पाणी आणायला जाते. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. विमल धावत धावत आवाज देते की अर्जुन दादा खाली या. सगळेजण धावत खाली येतात आणि त्याच वेळेला मग विमलला अर्जुन विचारतो की काय ग काय झालंय? पूर्ण आजी म्हणते की काय ग काय झालंय ओरडायला? तेव्हा मी विमल म्हणते की अहो सायली ताईला चक्कर येत होती, मी तिला धरण्याचा प्रयत्न केला आणि इथे आणून बसवले. तेव्हा मग अर्जुन म्हणतो की वाटलंच होतं मला, सायलीचे गेले काही दिवस स्वतःकडे लक्ष नाही म्हणून हे सगळं होतंय. सायली तुम्हाला बरं वाटतंय का, घ्या पाणी घ्या असं म्हणून तो आता सायलीला पाणी प्यायला देतो. त्याच वेळेला मग सायली पाणी पिते, परंतु तरीही तिची चक्कर काय थांबत नाही. अर्जुन घाबरतो की माझ्या सायलीला काय होतंय म्हणून. त्याला आता टेन्शन आलेलं असतं. कल्पना म्हणते की घाबरायचे कशाला अर्जुन, अरे इतके दिवस बाहेर वणवण करत होती ना, त्यामुळे तिला त्रास झाला असेल, पित्ताचा त्रास झाला असेल तिला. तू एक काम कर, तिला डॉक्टरकडे घेऊन जा, म्हणजे डॉक्टर काय सांगतायत ते बघ, तुम्हाला तुमची काळजी घ्यायला नको का, असं ती ओरडते. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर फार मोठा खुलासा करते. फॅमिली डॉक्टरकडे अर्जुन गेलेला असतो. या सगळ्यामध्ये आता पूर्ण आजीला फोन जातो की तुमची नातसून प्रेग्नेंट आहे. आता हे ऐकल्यानंतर पूर्ण सुभेदार कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण तयार होते. गुढीपाडव्याच्या या मुहूर्तावर घरात आनंद आनंद पसरलेला असतो. आता कल्पनाला ही सगळी बातमी पूर्ण आजी देते आणि मग म्हणते की जाऊ दे, काही झालं तरी अर्जुन आणि सायली या दोघांचे लग्न झाले आणि आपल्या घरामध्ये एक लहान पाहुणा येणार आहे, त्यामुळे आपण सगळा राग विसरून जाऊया. काय झालं तरी सायलीची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. आपण सुभेदार आहोत आणि इतके निष्ठुर नाहीत की प्रेग्नेंट असताना तिच्याबरोबर वाईट वागू. आता पूर्ण आजी आणि कल्पनाने सगळे राग विसरून पेढे मागवले असतात आणि ही बातमी सगळीकडे पसरलेली असते. तेव्हा मग ही बातमी कल्पनाला कळते. तेव्हा कल्पना अर्जुन आणि सायली गोड सायलीसाठी गोड करण्यासाठी येते. तर आता अर्जुन आणि सायली खूप मोठा आनंदाचा धक्का बसतो त्यांना. ते सगळेजण आता एकत्र कुटुंब झालेत, हे सगळेजण कधी एकत्र होतील आणि एवढ्या आनंदात असतील असं कसे कधीच त्यांना सायलीला आणि अर्जुनला वाटलेले नव्हते. अगदी अनपेक्षितपणे हे सगळे घडलेले असते आणि अर्जुन सायली हे दोघे आई बाबा होणार असतात आणि या सगळ्यामुळे सायली खूप खुश असते. फायनली तिला तिच्या कल्पना आईने आणि पूर्ण आजीने स्वीकारले म्हणून तिला आनंद झालेला असतो. अर्जुनही खुश असतो, म्हणतो की येस मिसेस सायली, आपण जिंकलो आहोत. आता आपल्या घरावर जे संकट होते ते बाजूला गेले आणि आपल्या घरात आनंदाचे वातावरण झाले, परंतु आपल्या जबाबदाऱ्याही खूप असणार आहेत असं अर्जुन सायलीला म्हणतो. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.